आजकाल कुठेही बघा, एक शब्द नक्की ऐकू येतो, AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. हे तंत्रज्ञान इतक्या झपाट्याने आपल्या आयुष्यात आणि आपल्या कामात पसरत आहे की ते एकाच वेळी एक मोठी आशा आणि एक मोठी भीती निर्माण करते. कधी वाटते की अरे वा, हे आपल्या सगळ्या समस्या चुटकीसरशी सोडवेल, तर दुसऱ्याच क्षणी भीती वाटते की हे आपली जागाच तर घेणार नाही ना?
तर मग आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? आपण पाच महत्त्वाच्या टप्प्यांमधून जाणार आहोत. सुरुवात करूया या वस्तुस्थितीपासून की AI आज सर्वत्र आहे. त्यानंतर आपण नोकऱ्यांवर होणाऱ्या परिणामांबद्दल बोलू. हा धोका आहे की एक नवीन संधी? मग भारताच्या स्थितीवर एक नजर टाकू. भविष्यासाठी काय रोडमॅप असू शकतो ते पाहू. आणि शेवटी AI आपल्या जगाला कसं नव्याने घडवत आहे हे समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. चला, आपल्या पहिल्या विभागाकडे वळूया. AI आज सर्वत्र आहे. पण प्रश्न हा आहे की हा बदल इतक्या झपाट्याने आणि विशेषतः आत्ताच का घडतोय? या क्रांतीची मुळं कुठे आहेत ते समजून घेऊया. आणि याचमुळे हा एक मूलभूत प्रश्न निर्माण होतो, जो संपूर्ण चर्चेला दिशा देतो. AI हे आपल्यासाठी एक शक्तिशाली साधन ठरणार आहे की आपली जागा घेणारं एक नवीन तंत्रज्ञान?
तर ही कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे असं तंत्रज्ञान आहे जे मशीनला माणसासारखं विचार करायला, शिकायला आणि निर्णय घ्यायला मदत करतं. सध्या आपण जे AI बघतोय ना, ते आहे नॅरो AI, म्हणजे ते फक्त एकच विशिष्ट काम खूप चांगलं करू शकतं. पण भविष्यात जनरल AI येऊ शकतं, जे माणसासारखंच कोणतंही काम करू शकेल आणि ती एक खूप मोठी गोष्ट असेल.
खरं तर AIची कल्पना काही आजची नाहीये, ती 1950पासून विकसित होत आहे. पण 2022मध्ये ChatGPT आल्यानंतर जे काही घडलं ते पूर्णपणे वेगळं होतं. असं का? कारण आज आपल्याकडे तीन गोष्टी आहेत ज्या पूर्वी नव्हत्या: प्रचंड मोठी कम्प्युटिंग पॉवर, अमाप डेटा आणि हे तंत्रज्ञान वापरण्याची सोपी पद्धत. याच तीन गोष्टींमुळे आजची ही AI क्रांती शक्य झाली आहे.
आणि या सगळ्या बदलामुळेच तो एक मोठा प्रश्न उभा राहतो. आपल्या नोकऱ्यांचं काय होणार आहे? AIमुळे नोकऱ्या धोक्यात येणार आहेत की यातून नवीन संधी निर्माण होणार आहेत?
आता हा आकडा बघा. गोल्डमॅन सॅक्सच्या एका रिपोर्टनुसार AIमुळे जगभरातल्या तब्बल 30 कोटी नोकऱ्यांवर थेट परिणाम होऊ शकतो. 30 कोटी! हा आकडाच आपल्याला सांगतो की हा बदल किती मोठा आणि किती गंभीर आहे.
आता एक इंटरेस्टिंग गोष्ट बघा. AIचा परिणाम सगळ्याच नोकऱ्यांवर सारखा होणार नाहीये. जी कामं परत परत करावी लागतात, म्हणजे रिपिटेटिव्ह आहेत, जसं की डेटा एंट्री किंवा ग्राहक सेवा, ती ऑटोमॅटिक होण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण जिथे माणसाची गरज आहे, म्हणजे जिथे नेतृत्व, सहानुभूती आणि स्ट्रॅटेजिक विचार लागतो, ती कामं मात्र सुरक्षित राहतील.
पण याचा अर्थ असा नाही की सगळं संपणार आहे. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे महासंचालक म्हणतात, लाखो नोकऱ्या जातील, पण लाखो नवीन नोकऱ्या निर्माणही होतील. आपण रोजगाराच्या संकटाचा सामना करत नाही आहोत. म्हणजे ही परिस्थिती नोकरीच्या अंताची नाही, तर नोकरीच्या स्वरूपातल्या बदलाची आहे. ही एक आपत्ती नसून एक मोठं परिवर्तन आहे. चला, आता या जागतिक चर्चेतून आपण थेट आपल्या देशाकडे येऊया आणि एक खूप महत्वाची केस स्टडी पाहूया, भारताचं विशाल टेक्नॉलॉजी सेक्टर. हे सगळं समजून घेण्यासाठी नीती आयोगाने एक खूपच छान फ्रेमवर्क तयार केलंय. ते एआयच्या प्रभावाला तीन वेगवेगळ्या स्तरांवर पाहतात. पहिलं म्हणजे चेंज इन वर्क, म्हणजे कामाचंच स्वरूप बदलेल. दुसरं चेंज इन वर्कर, म्हणजे काम करणाऱ्या माणसाची भूमिका बदलेल, त्याला नवीन स्किल्स शिकावी लागतील. आणि तिसरं चेंज इन वर्कफोर्स, म्हणजे कंपन्यांमधली एकूण टीमची रचनाच बदलेल. या तीनही गोष्टींवर लक्ष दिल्यावरच आपल्याला पूर्ण चित्र दिसतं. आता या फ्रेमवर्कचा भारताच्या IT क्षेत्रावर काय परिणाम होतोय ते बघा. हा ग्राफ आपल्याला दोन वेगळी भविष्य दाखवतो. एकीकडे जर आपण काहीच केलं नाही तर वाईट परिस्थितीत आयटीमधील नोकऱ्या 60 लाखांपर्यंत खाली येऊ शकतात. पण जर आपण योग्य पावलं उचलली तर चांगल्या परिस्थितीत याच नोकऱ्या 1 कोटीपर्यंत वाढू शकतात. म्हणजे निवड आपल्या हातात आहे, नोकऱ्या गमावणार की नवीन निर्माण करणार.
आणि हीच गोष्ट फक्त IT पुरती मर्यादित नाही. कस्टमर एक्सपिरियन्स क्षेत्रातही तीच परिस्थिती आहे. इथेही आपल्याला दोन मार्ग दिसतात. एका मार्गावर नोकऱ्या 18 लाखांपर्यंत कमी होऊ शकतात, तर दुसऱ्या मार्गावर त्या 31 लाखांपर्यंत वाढू शकतात. पुन्हा एकदा, भविष्य आपल्या धोरणांवर अवलंबून आहे.
तर मग स्पष्ट आहे की आपल्याला या चांगल्या भविष्याचा मार्ग निवडायचा आहे. पण तो मार्ग आहे तरी कोणता? त्यासाठी एक प्रस्तावित रोडमॅप आहे, तो पाहूया. याचं उत्तर आहे इंडिया AI talent mission. हा एक खूप मोठा, एक राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम आहे. यामध्ये शिक्षणात एआयचा समावेश करण्यापासून ते जगातल्या बेस्ट टॅलेंटला भारतात आणण्यापर्यंत आणि सध्याच्या कर्मचाऱ्यांना नवीन कौशल्य शिकवण्यापर्यंत अनेक गोष्टींचा समावेश आहे. हाच तो रोडमॅप आहे जो या धोक्याला एका मोठ्या संधीमध्ये बदलू शकतो.
या मिशनचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिलं, शाळेपासून कॉलेजपर्यंत शिक्षणाच्या प्रत्येक स्तरावर एआयला आणणं. दुसरं, भारताला जगातल्या AI टॅलेंटसाठी एक केंद्र बनवणं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक आज काम करत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर नवीन स्किल्स शिकवणं.
पण एआयचा प्रभाव फक्त नोकऱ्यांपुरता मर्यादित नाहीये. कामाच्या पलीकडे हे शक्तिशाली तंत्रज्ञान आपल्या आयुष्याच्या इतर महत्त्वाच्या भागांना कसं नव्याने घडवत आहे, हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
उदाहरणार्थ आरोग्यसेवा घ्या. इथे तर AI अक्षरशः क्रांती घडवत आहे. रोगांचं अचूक निदान करण्यापासून ते नवीन औषधं लवकर विकसित करण्यापर्यंत AI लाखो लोकांचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतं. हे तंत्रज्ञानाच्या सकारात्मक वापराचं एक उत्तम उदाहरण आहे.
पण व्यावसायिक आणि वैद्यकीय क्षेत्राच्या पलीकडे जाऊन AI आता आपल्या अत्यंत वैयक्तिक, आपल्या भावनिक आयुष्यातही प्रवेश करत आहे.
याचं एक थक्क करणारं उदाहरण चीनमधून येतंय. तिथे लोक ग्रिफ बॉट्स वापरत आहेत, म्हणजे आपल्या मृत प्रियजनांचे AI अवतार तयार करून त्यांच्याशी संवाद साधत आहेत. यातून एकटेपणा आणि दुःखासारख्या खोल मानवी गरजा पूर्ण करण्यासाठी AIचा कसा वापर केला जातोय हे दिसतं.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? मुद्दा हा आहे की आपण भविष्याचा केवळ अंदाज लावू शकत नाही, ते आपल्याला स्वतः घडवावं लागेल. AI आपल्याला फक्त साधनं देईल, पण त्याचा वापर कसा करायचा हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे.
AIचं भविष्य हे आपल्यावर लादलं जाणार नाहीये, ते आपण घडवणार आहोत. त्यामुळे खरा प्रश्न हा आहे की आपण नेमकं कोणतं भविष्य निवडणार आहोत आणि घडवणार आहोत.